श्री संत रविदास महाराज चर्मकार समाज मंडळ माडेतुकुम येथे यावर्षी श्री संत रविदास महाराज यांची मूर्ती स्थापन करण्यात आली. त्यानिमित्ताने 3 दिवस कार्यक्रम पार पडला. आत्तापर्यंत जल्लोषाने जयंती साजरी करण्यात आलेला आहे. कार्यक्रमास अनेक गावातील अनेक मोठ्या संख्येनं चर्मकार समाज बांधव, श्रद्धाळू उपस्थित होते. मूर्ती स्थापना संत विजयानंद रोडे महाराज यांच्याकडून करण्यात आली. मार्गदर्शक माननीय श्री राजू वादीकर, अध्यक्ष सचिन मालखेडे, उपाध्यक्ष विठ्ठल वादीकर, सचिव रोहिदास बनारसे, कोषाध्यक्ष साहिल वादीकर, स्वागत मुकेश मशाखेत्री आदी उपस्थित होते. सुधाकर मशाखेत्री, श्रीधरजी वादीकर, ईश्वरजी बनारसे, काकाजी वादीकर, सीतारामजी ढाक, विजय मशाखेत्री, दुर्वा नवले, राजकुमार वादीकर, तुलसीराम वादीकर, बालाजी वादीकर, रामेश्वर खोब्रागडे, गणेश मशाखेत्री, मंगेश मशाखेत्री, चंदन वादेकर, राकेश बनारसे, गजानन ढाक, राहुल वादीकर, रवी वादीकर, आशिष वादीकर, शुभम ढाक, मच्छिंद्र मशाखेत्री, रोशन मशाखेत्री, चेतन मालखेडे, चेतन मालखेडे, केतन नवले, भूषण वादीकर, प्रवीण खोब्रागडे, करण नवले, सौरव वादीकर, कुणाल वादीकर, अनिकेत वादीकर, नैतिक वादीकर, मानव वादीकर, प्रणय मशाखेत्री, सोहम खोब्रागडे, बळूभाऊ मेश्राम, सोयम खोब्रागडे, दिनेशभाऊ अकरे, दीपक वलादे, शिवाजी बोबाटे, संघर्ष बोबाटे, तुषार मेश्राम, रामचंद्र मल्लेलवार आदी मोठ्या संख्येनं गावकरी तथा श्रद्धाळू आणि चर्मकार समाज बांधव उपस्थित होते.